नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं viral marathi kata. आज आपण आपल्या कालच्या व्हिडिओबद्दलच बोलणार आहोत, जी जो व्हिडिओ वंदे भारत स्लीपर ट्रेन भाग वन होता. आज आपण त्याचा भाग टू बघूया. या भाग दोनमध्ये आपण काय काय बघणार आहोत की या ट्रेनच्या भन्नाट सुविधा कशा असतील, या ट्रेनमध्ये काय काय तुम्हाला सुविधा आहेत जेणेकरून तुमचा प्रवास सुखसुविधाचा होईल. चला तर मग सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या ट्रेनच्या या ट्रेनमध्ये म्हणजेच वंदे भारत स्पीड ट्रेनमध्ये काय सुविधा आहे आपण ते जाणून घेऊया. सर्वप्रथम या ट्रेनच्या म्हणजेच या पूर्ण ट्रेनमध्ये जेवढे डबे आहेत त्या प्रत्येक डब्यामध्ये सी प्रत्येक सीटवर यू एस बी चार्जिंग लावली आहे. रीडिंग लाईटची सोय सुवि सोयसुविधासुद्धा असली आहे अशी माहिती समोर आली आहे. आणि दुसरं ते दुसरं म्हणजे मॉड्युलर पॅन्ट्री, डिस्प्ले पॅनल आणि सी सी टी व्ही सुविधासुद्धा बसवण्यात आले आहेत. यामुळे प्रवाशांची सुरक्षितता राखली जाणार आहे, तसेच त्यांना वर्ल्ड क्लास सोयी सुविधा मिळणार आहेत. तिसरं म्हणजे ए सी प्रथम श्रेणीच्या डब्यात म्हणजे ए सीच्या डब्यात तुम्हाला गरम पाण्याचा शॉवरसुद्धा मिळणार आहे, जेणेकरून तुम्हाला म्हणजेच या गाडीने फक्त झोपून प्रवास करता येणार नाही, तर या गाडीदरम्यान म्हणजेच प्रवासादरम्यान तुम्हाला आंघोळीची सुविधासुद्धा उपलब्ध आहे. चौथं म्हणजे वरच्या बर्थवर जाण्यासाठी तुम्हाला पायऱ्यांची नवी रचना करण्यात आली आहे. पाचवं, प्रवाशांना सामान ठेवण्यासाठी प्रत्यक्ष जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सहावं, दिव्यांग म्हणजे अपंग माणसासाठी प्रवासासाठी वेगळा आणि विशेष बर्थ बनवण्यात आला आहे असल्याचे दिव्यांग बांधवांना याचा फायदा होणार आहे. सहावं, ऑक्सिजन पातळीवर लक्ष ठेवणारी यंत्रणासुद्धा आहे, जेणेकरून ऑक्सिजनची पातळी तुम्हाला कळेल. लोको पायलटसाठी शौचालय उपलब्ध करून देण्यात आले आहे. इतर सर्वसामान्य ट्रेनमध्ये प्रवास केला तर आपल्या ट्रेनची व्हायब्रेशन आणि झटके सहन करावे लागतात, मात्र या ट्रेनमध्ये प्रवास करताना कमी झटके बसणार आहेत. अशा काही या सुविधा आहेत. तर मित्रांनो, ही होती वंदे भारत ट्रेनची काही सुविधा. तुम्हाला या ट्रेनबद्दल काय वाटते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हो, आमच्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.